चला नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं विद्या प्रबोधिनीमध्ये. I guess नववीच्या विज्ञानावरचा हा आपला शेवटचा व्हिडिओ असेल, ज्यामध्ये आपण काय करू की नववीच्या विज्ञानामध्ये सगळ्याचे शेवटचे फॅक्ट्स आहेत ते आपण काय करू की कव्हर करू आपण, ठीक आहे ना. आता नेक्स्ट जो चॅप्टर आपला चॅप्टर नंबर पंधरा आहे, सजीवांमधील जीवन प्रक्रिया, ह्याची काय आपल्याला आवश्यकता सच नाहीये, हा पार्ट पण तुम्ही स्किप करू शकता. इथे येऊ आपण फॅक्ट्स बघा. फॅक्ट्स काय याच्यामध्ये, तर काही वनस्पतींमध्ये टाकाऊ द्रव्ये कॅल्शियम ऑक्झलेटच्या स्फटिकांच्या स्वरूपात असतात, त्यांना रफाइड्स असे म्हणतात. ते सुईच्या आकाराचे असल्यामुळं त्वचेवर टोचतात व खाज सुटते. समजते का? फार महत्वाची गोष्ट आहे. बघा, काही काही वनस्पती असतात की ज्यांच्यावर बघतो आपण की हात लावला की हाताला खाज सुटते किंवा आपल्याला टोचतात तुमच्या, कशामुळे होते ते? तर त्यांच्यामध्ये असणारे जे काही टाकाऊ पदार्थ आहेत ते टाकाऊ पदार्थ काय म्हणतात, ते कॅल्शियम ऑक्झलेटच्या स्फटिकांच्या स्वरूपात असतात आणि त्या काय म्हणतो आपण, त्या रफाइड्स म्हणतो आपण. आणि याच्यामुळे काय होतं की तुम्हाला ते टोचताना जाणवतं तुमच्या, लक्षात ठेवा. फॅक्ट फक्त आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. इथे एक टॉपिक आपण छोटासा, मानवामधील उत्सर्जन संस्था म्हटले की मानवी उत्सर्जन संस्थेमध्ये वृक्कांची जोडी म्हणजे पेअर ऑफ किडनीज, मूत्रवाहिनींची जोडी म्हणजे पेअर ऑफ युरेटर्स आणि मूत्राशय म्हणजे युरिनरी ब्लॅडर, त्याचबरोबर मूत्रोत्सर्जक नलिका ज्याला युरेथ्रा म्हणतो आपण, यांचा समावेश असतो. बघा सगळे गोष्टी मी परत रिपीट करतो. मानवामधली जी उत्सर्जन संस्था आहे ज्याला आपण एक्सक्रीशन इन ह्युमन बीइंग म्हणतो आपण, यामध्ये काय काय येते बघा. पहिले काय सांगितलं मी की वृक्कांची जोडी म्हणजे पेअर ऑफ किडनीज, त्यानंतर मूत्रवाहिनीची जोडी पेअर ऑफ युरेटर्स, त्यानंतर मूत्राशय म्हणजे युरिनरी ब्लॅडर, त्यानंतर मूत्रोत्सर्जक नलिका म्हणजे युरेथ्रा, या सगळ्यांचे मिळून तुमची काय बनते की मानवाची उत्सर्जन संस्था बनते. एक एक करून आपण पुढच्या काय मुद्दे डिस्कस करू आपण, महत्वाचे आहेत. इथं तुम्हाला दिसेल की ही मानवी उत्सर्जन संस्था दिलेली आहे, की आता आपण बोललो तुमच्या की पेअर ऑफ किडनीज म्हणजे किडनीची जोडी तुमची इथे दिले, त्यानंतर तुमची मूत्रवाहिनीची जोडी दिले, हे तुमचं काय की मूत्राशय तुमचं दिलेलं आहे, आणि त्यानंतर मूत्रोत्सर्जक तुमची नलिका. आणि किडनीचं जे इंटरनल स्ट्रक्चर तुमचं ते असं दिसतंय की साधारणतः ही जी नलिका दिसते आपल्याला ती काय ती मूत्राशयाला जाणारी तुमची वाहिनी आहे, जी काय करते की अल्टिमेटली जे मूत्र आहे ते मूत्र वाहून तुमच्या मूत्राशयामध्ये घेऊन जाते तुमच्या. ही वृक्क धमनी आहे, वृक्क शिर आहे. धमनीचं काम काय असतं, शिरांचं काम काय असतं, आपण काय केलं की मागच्या काही चॅप्टर्स मध्ये डिस्कस केलेलं आहे, लक्षात घ्या, ठीक आहे ना. ह्याला काय म्हणतो आपण वृक्क पिरॅमिड. हे जरी तुम्हाला कळलं तरी बास आहे. हा जो पार्ट काय म्हणतो आपण वृक्क पिरॅमिड, याला काय म्हणतो एकत्र आपण त्याला संपुट म्हणतो आपण. हे बाह्यांग आहे तुमचं आणि संपुट किंवा तुमचं मूत्रकलश तुमचं. आता तुम्ही बघाल खाली मी पूर्ण पॅराग्राफच्या पॅराग्राफ काय केलं की अंडरलाईन केला की हायलाइट केला आपण, कारण ते सगळंच महत्वाचं आहे. मी तो पॅराग्राफ वाचत होतोय, त्यामध्ये जे महत्वाचे मुद्दे आहेत ते पण तुम्हाला मी वेळोवेळी काय करतो की सांगत होतो, ठीक आहे ना. बघा, उदराच्या पाठीमागील बाजूस पाठीच्या कण्याच्या प्रत्येक बाजूस एक, याप्रमाणे घेवड्यांच्या बियांच्या आकाराचे काय असतात की दोन वृक्के असतात. दोन्ही बघा एकच स्टेटमेंट आहे, एकाच स्टेटमेंट मध्ये बघतो आपण की कितीतरी मुद्दे आहेत की ज्या काही आपल्या एक्झामसाठी महत्व. पहिले काय तर किडनीचं लोकेशन तुमचं कुठे आहे, लोकेशन कुठे आहे तुमचं? उदराच्या पाठीमागे, उदर म्हणजे पोट, पोटाच्या पाठीमागील बाजूस. अजून कुठे म्हणते तिने पाठीच्या कण्याच्या प्रत्येक बाजूस, म्हणजे आपण माग तुमच्या बरोबर काही पाठीचा कणा आहे त्याच्या ह्या दोन साईडला, बरोबर, हे तुमचे, ठीक आहे ना.
इथे बघतोय की त्यांचा आकार कसा आहे, आकार आहे घेवड्यांच्या बियांसारखा. तीन गोष्टी आपल्याला क्लिअर होतात. पहिले काय लोकेशन, दुसरं काय बघतो आपण त्यांचा आकार काढला तुमचा कशाचा तुमच्या तर तुमच्या ह्याचा काय म्हणू आपण त्याला <clears throat> वृक्कांचा तुमच्या. पुढं वृक्कातील गाळण्याची मूलभूत क्रिया करणाऱ्या घटकाला नेफ्रॉन असे म्हणतात. परत एक महत्वाची फॅक्ट म्हणून लक्षात घ्या की पूर्णच्या पूर्ण हा जो पॅराग्राफ जो हायलाइट केला त्याचं रिझनच हे आहे की यातल्या सगळ्या गोष्टी काय आहेत की महत्वाच्या आहेत. काय म्हणतो आपण की वृक्कामध्ये जे ऍक्च्युअल मध्ये फिल्ट्रेशन आहे, कारण का वृक्क काय करतो तुमचं, वृक्क तुमचं जे ब्लड आहे त्या ब्लडला फिल्टर करण्याचं काम करतं, ठीक आहे ना. आणि त्या फिल्ट्रेशनची ऍक्च्युअल क्रिया कोण करते तुमचं नेफ्रॉन करते. प्रत्येक नेफ्रॉन मध्ये कपाच्या आकाराचा पातळ भित्तिका असलेला वरचा भाग असतो, त्याला बोमन्स कॅप्सूल म्हणतात तुमच्या. काय म्हणतो बघा, प्रत्येक जो तुमचा नेफ्रॉन तुमचा असेल ना, आता मला पुढच्या नेफ्रॉन स्ट्रक्चर असेल तर प्रत्येक नेफ्रॉन मध्ये काय म्हणतात ते की कपाच्या आकाराचा तुमचा एक पातळ भित्तिका असलेला भाग असेल, त्याला काय म्हणतो आपण, तर त्याला म्हणतो आपण बोमन्स कॅप्सूल म्हणतो आपण त्याला. तर वरती कुठं आपण संपुट म्हणलं असेल तुमचं, तुमचं काय की बोमन्स कॅप्सूल तुमचं असेल. त्यातील रक्तकेशिकांच्या जाळीला ग्लोमेरुलस असं म्हणतात. कळते का बघा मी काय म्हणलो, की समजा हे तुमचं काय असेल की एक नेफ्रॉन तुमचा असेल आणि या प्रत्येक नेफ्रॉन मध्ये बघतो तुमच्या काय की हा कपाचा आकार असेल, आपण समजू की कपालाच्या आकारात तुमचा जो भाग आहे ना त्याला काय म्हणतो आपण, त्याला म्हणतो आपण तुमचं बोमन्स कॅप्सूल म्हणतो आपण त्याला. मी फक्त समजा म्हणून तुम्हाला ड्रॉ करतो, ठीक आहे ना. आणि या बोमन्स कॅप्सूल मध्ये काय पण म्हणतात ते की त्यामध्ये तुमच्या की रक्तकेशिकांची जाळी असेल तुमच्या ह्याच्यावरती बघतो की तुमच्या रक्तकेशिकांची जाळी असेल त्याला काय म्हणतो आपण, त्याला म्हणतो ग्लोमेरुलस कॅप्सूल म्हणतो आपण. हे तुमचे काही ते स्ट्रक्चरचे काही नाव आहेत बघा. किडनी, किडनीमध्ये नेफ्रॉन, नेफ्रॉन काय म्हणतो आपण बोमन्स कॅप्सूल, आणि त्या बोमन्स कॅप्सूल काय बघतो तुमच्या तर हे ग्लोमेरुलस तुमच्या जाळ तुमचं असेल. पुढे बघा, यकृतात म्हणजे लिव्हरमध्ये तयार झालेला युरिया रक्तात येतो. लक्षात घ्या, हे फार महत्वाचं आहे की रक्तामध्ये आपल्या युरिया कुठून येतोय तर तुमच्या यकृत म्हणजे तुमच्या लिव्हर मध्ये तयार झालेला युरिया तुमच्या काय करतोय की रक्तामध्ये येतोय. जेव्हा युरिया युक्त रक्त ग्लोमेरुलस मध्ये येतं त्यावेळी ग्लोमेरुलस मधील रक्तकेशिकांमधून हे रक्त गाळलं जातं व युरिया जो आहे आणि जे इतरचे पदार्थ तुमचे असतील त्यांना काय करतो आपण सेपरेट करतो. बघा रक्त आलं कुठं ग्लोमेरुलस मध्ये, आणि ग्लोमेरुलस मध्ये काय बघतो आपण की तुमचं युरिया युक्त रक्त आहे, तिथं आपण काय करतोय तुमच्या रक्ताला गाळण्याचं काम करतोय, त्यातनं आपण युरिया सेपरेट करतोय आणि रक्त आपण काय करतोय की सेपरेट करण्याचं काम करतो. लक्षात ठेवा, ठीक आहे ना. बघतो आपण की फिल्ट्रेशनची प्रोसेस तुमच्या कशी काम करते ते बघतो आपण. इथं तुम्हाला ते स्ट्रक्चर आपण जे बोललो मगाशी दिलंय बघा, हा तुमचा काय बघा, हा तुमचा इथं काय की हा बोमन्स कॅप्सूल आहे, ठीक आहे. त्या बोमन्स कॅप्सूल मध्ये काय बघतो आपण तुमचा हा जो काय दिसतोय तुम्हाला तो ग्लोमेरुलसचा पार्ट तुमच्यावरती बघतो की तुमच्या रक्तवाहिन्या आहेत, आणि बघतो आपण की हे जे सगळं तुमचं दिसतंय हे सगळं स्ट्रक्चर तुमचं हे तुम्हाला इथे ह्या दिसेल, हे म्हणजे काय तुमचं, हे म्हणजे तुमचा नेफ्रॉन, लक्षात घ्या, कळते का. हे सगळं तुमचं काय की नेफ्रॉन, त्या नेफ्रॉन मध्ये काय बघतो आपण तुमचा हा ग्लोमेरुलस, त्या ग्लोमेरुलसच्या आत तुम्ही काय बघतो की तुमचा वरती तुमचा बोमन्स कॅप्सूल आहे, ह्याला हेनले हेनले लूप म्हणतो आपण, ह्याला काय म्हणतो आपण लूप ऑफ हेनले म्हणतो. फक्त नाव लक्षात ठेवा, बाकी आवश्यकता नाही. पुढे बघा, बघा, रक्त कुठं आलं तुमच्या ग्लोमेरुलस कॅप्सूल मध्ये तुमच्या फिल्टर व्हायचं काम झालं पहिलं काम. दुसरं काय बघतो बघा, बोमन संपुट जे होतं त्याच्या निवडक्षम पारपटलातून पाण्याचे रेणू आणि इतर पदार्थांचे काय करतो लहान रेणू तुमच्या शरीरातून बाहेर पडू शकतात. पुढे बघा, बोमन संपुटात असलेला द्राव नंतर नेफ्रॉन नलिकेमध्ये जातो. या ठिकाणी पाणी आणि उपयुक्त रेणूंचे काय करतो पुन्हा रक्तामध्ये शोषण केले जाते. हे पण महत्वाचं आहे. बघा, पहिल्यांदा काय केलं आपण फिल्ट्रेशन, कोणी केलं ग्लोमेरुलस कॅप्सूलनं. दुसरं बघतो आपण तुमच्या बोमन्स कॅप्सूल मध्ये तुमचा काही द्राव आहे, तो द्राव काय करतोय तर नेफ्रॉन नलिकेमध्ये जातोय आणि या ठिकाणी काय करतो आपण तुमचं पाणी आणि जे इतर उपयुक्त घटक असतील रक्तामध्ये ते आपण शोषून घेतोय, म्हणजे ऍब्सॉर्प्शन. बघा, पहिलं फिल्ट्रेशन नंतर काय केलं आपण की ऍब्सॉर्प्शन केलं. उरलेल्या टाकाऊ पदार्थामध्ये असलेल्या द्रवापासून काय करतो आपण मूत्र तयार होतं आणि हे जे मूत्र आहे ते मूत्रवाहिनी मार्फत काय करतोय की मूत्राशयामध्ये सोडलं जातं आणि नंतर काय करतो त्याचं आपण विसर्जन करतो. लक्षात ठेवा. सो तिन्ही टप्पे जे आहेत ते तिन्ही टप्पे काय करा फक्त लक्षात ठेवा तुमचे, ठीक आहे ना, माहिती आपल्याला असं. पुढे बघा, उजवे वृक्क हे काही फॅक्ट्स आहेत त्या पण तुमच्या उजवे वृक्क वृक्क हे डाव्या वृक्कापेक्षा थोडे काय असतं की खाली असतं. काय बोलतोय कळते का? म्हणून तुम्ही जर डायग्राम पण जर मगाशी बघितलं असेल ना, इथे बघा दिसेल तुम्हाला की एक खाली आणि एक वर आहे तुमचं. असं का तर त्यांनी म्हटले बघा की जे उजव्या साईडचं वृक्क आहे, सॉरी उजव्या साईडची जी किडनी आहे ती काय म्हणतो आपण डाव्या साईडच्या किडनीपेक्षा थोडीशी काय की खालच्या साईडला, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पुढे बघतो आपण की वृक्कामध्ये अंदाजे साधारणतः दहा लाख काय असतात की नेफ्रॉन्स असतात. जे आपण आता बोललो की ऍक्च्युअली तुमच्या काय की जी किडनी आहे त्या किडनीचं स्ट्रक्चरल आणि फंक्शनल म्हणजेच काय की कार्यात्मक आणि रचनात्मक युनिट काय होतं तुमचं नेफ्रॉन, लक्षात घ्या, ठीक आहे ना. साधारण व्यक्तीच्या शरीरामध्ये अंदाजे पाच लिटर रक्त असतं, हे पण फॅक्ट महत्वाचे. किती म्हणतो आपण साधारणतः कुठला एक नॉर्मल ह्युमन बिंग घेतला त्याच्या बॉडीमध्ये रक्त किती असतं पाच लिटर असतं आणि ते वृक्कामध्ये बघतो आपण की रोज चारशे वेळा गाळलं जातं, लक्षात घ्या, फार मोठी गोष्ट आहे. आणि त्यातनं बघतो आपण जवळपास एक ते एक पॉईंट नऊ लिटर इतकं काय होतं की मूत्र तयार केलं जातं. सो ही सगळे जे मुद्दे आपण बोलले ते एक्झाम दृष्टीने काय की महत्वाचे आहेत, व्यवस्थित वाचून काय करा की ते लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे ना. नेक्स्ट पुढचा पार्ट तुमचा म्हणजे की समन्वय किंवा कोऑर्डिनेशन. तर बघतो आपण की शरीरामध्ये तापमान, जलपातळी, विकर पातळी आणि जे काही तुमचे बाह्य तुमचे जे काही बदल तुमचे असतील ना यांच्यामध्ये जे काही कोऑर्डिनेशन असेल काय म्हणतो आपण समन्वय म्हणतो आपण. ते फार डिटेल जायची आवश्यकता नाही. पहिले तुमचं आहे की वनस्पतींमधलं समन्वय म्हटले, तिथे बघूया आपण काय काय दिले. हा, जशी प्राणी काय करतात की त्यांची त्यांची हालचाल करतात, आपण करतो आपली हालचाल, आपली वाढ होते, आपण हालचाल प्रतिसाद देतो, आपण बघतो वगैरे तुमचे, ठीक आहे ना. तसं वनस्पतींच्या मध्ये काय सीन आहे तो आपण इकडे बघूया तुमचं, ठीक आहे ना. त्याच्यामध्ये बघा, हा इकडे बघतोय आपण पहिलं की बाह्य उद्दीपनास प्रतिसाद म्हणून वनस्पतीच्या कोणत्याही भागांची हालचाल किंवा वाढ म्हणजे काय असतं अनुवंतर सॉरी अनुवर्तन किंवा ट्रॉपिझम म्हणतो आपण. आणि अनुवर्ती हालचाल किंवा त्याला आपण काय म्हणतो की ट्रॉपिक मुवमेंट. सो लक्षात घ्या, वनस्पतींच्या मध्ये जी काय वाढ होणार आहे किंवा जी काय हालचाल होणार आहे ती प्रामुख्यानं बाहेरची जी उद्दीपन असतील त्या उद्दीपनांना प्रतिसाद म्हणून काय करते तुमची ही हालचाल होते, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण अनुवर्तन म्हणतो किंवा ट्रॉपिझम म्हणतो आपण. पहिले काय बघतो आपण बघा, की इथे म्हटले बघा प्रकाशानुवर्ती किंवा हालचाल किंवा फोटोट्रॉपिक मुवमेंट काय होते ते, तर प्रकाशाच्या स्रोताच्या दिशेने जी काय तुमच्या वनस्पतीची वाढ होते प्रामुख्याने तुमच्या प्ररोह संस्थे शूट सिस्टमची, त्याला काय म्हणतो आपण प्रकाशानुवर्ती हालचाल, म्हणजे वरच्या दिशेने तुमच्या झाडांची होणार काय की वाढ. दुसरे बघा की गुरुत्वानुवर्ती हालचाल म्हणजे ग्रॅव्हिटोट्रॉपिक मुवमेंट. इथे काय होते की मुळांची जी वाढ होते आपल्या ती प्रामुख्याने गुरुत्वाकर्षण आणि पाणी ही जी दोन उद्दीपन आहेत त्या दोन उद्दीपनांना प्रतिसाद म्हणून काय बघतो आपण तुमची ही तुमची गुरुत्वाकर्षण दिशेने तुमच्या वाढ होते. जसे बघतो आपण की विशिष्ट काही रसायन आहेत त्यांना दिलेला प्रतिसाद म्हणून बघतो तुमच्या वनस्पतींच्या भागांची हालचाल होते, त्याला काय म्हणतो आपण रसायन अनुवर्ती हालचाल म्हणतो आपण. तुमच्या लक्षात घ्या. हे तिन्ही प्रकारच्या हालचाल लक्षात ठेवा, कुठल्या कुठल्या फोटोट्रॉपिक मुवमेंट, त्यानंतर ग्रॅव्हिटोट्रॉपिक मुवमेंट, तिसरं तुमचं काय की केमोट्रॉपिक मुवमेंट. इथे काही तुमचे काय फॅक्ट्स आहेत बघा की प्ररोहाच्या अग्रभागात तयार होणारे ऑक्झिन नावाचे संप्रेरक पेशी विवर्धनाला मदत करतं, म्हणजे सेल एनलार्जमेंट. लक्षात ठेवा, जे आपण म्हणतो मग शूट सिस्टम म्हणजे तुमच्या वनस्पतींचं खोड जे आहे ना ते खोड फार मोठ्या प्रमाणात वाढतं. ते मोठ्या प्रमाणात वाढण्याचं रिझन काय तुमचं, तिथं असणार तुमचं ऑक्झिन नावाचं संप्रेरक जे काय करते की पेशी विवर्धन म्हणजे सेल एनलार्जमेंटला मदत करते, ठीक आहे ना. त्याचबरोबर तुमच्या खोडाच्या वाढीसाठी जिबरलिन्स, पेशी विभाजन तुमच्या सायटोकायनेसिस ही संप्रेरक मदत करतात. लक्षात घ्या, शूट सिस्टम म्हणजे तुमच्या खोडाचा वरचा भाग जो आहे ना तो एनलार्ज होण्यासाठी तुमचं कोण काम करते, ऑक्झिन काम करते. खोडाच्या वाढीसाठी जिबरलिन्स आणि काय बघतो आपण की खोडाच्या पेशी विभाजनासाठी काय बघतो आपण की सायटोकायनेसिस ही तुमची काय की जी रसायने तुमची ती मदत करतात. पुढे बघतो आपण की अबॅसिसिक आम्ल हे जे आहे ते संप्रेरक वनस्पतींची वाढ रोखणं किंवा वाढीची क्रिया काय करते की मंद करते. लक्षात घ्या बघा, ऑक्झिन काय करते की वाढ घडवून आणते आणि अबॅसिसिक ऍसिड काय करते तुमचं वाढ थांबवायचं काम करते. आणि बाकी तुम्ही बघतो की जिबरलिन्स आणि सायटोकायनेसिस हे काय करते तुमच्या परत वाढीसाठी मदत करतील. तिन्ही चारही नाव लक्षात ठेवा, प्रत्येकाचं फंक्शन देखील काय करा की प्रॉपरली लक्षात ठेवूया आपण. आता मानवांच्या मध्ये समन्वय, जसं आपण म्हणतो की वनस्पती समन्वय आहे तसं मानवांचं समन्वय काय बघतो आपण, त्यामध्ये प्रामुख्याने बघतो आपण की चेता नियंत्रण किंवा नर्वस कंट्रोल हा काय तुमच्या मानवामधल्या समन्वयाचा मेन भाग आहे. मग त्यानुसार बघतो की पर्यावरणाचे काय बदल होते त्या बदलाच्या अनुषंगानं मानवाच्या शरीरामध्ये आवेग निर्माण होतात आणि या आवेगांना प्रतिसाद देण्याची क्षमता म्हणजेच काय बघतो आपण तुमचं चेता नियंत्रण, लक्षात घ्या, ठीक आहे ना. आणि मग हे जे आवेग आहेत ते आवेग निर्माण करण्याचं काम तुमचं कोण करतंय तर चेता पेशी, ज्याला आपण काय म्हणतोय की न्यूरॉन्स म्हणतो आपण. न्यूरॉन्स काय करतील, शरीरातील एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणी संदेशांचं वहन करण्याचं काम तुमचे कोण करतात की न्यूरॉन्स करतात, लक्षात घ्या, ठीक आहे ना. आणि चेतापेशी आहेत या प्रामुख्याने बघतो आपण की चेतासंस्थेतील रचनात्मक आणि कार्यात्मक तुमच्या घटक आहेत, लक्षात घ्या. मगाशीच आपण बोलू की किडनी आहे, किडनी मधलं तुमच्या रचनात्मक आणि कार्यात्मक घटक तुमचं कोण होतं, नेफ्रॉन होतं. तसं मानवी चेता संस्था म्हटलं की त्या मानवी चेता संस्थेचा रचनात्मक आणि कार्यात्मक घटक तुमचा कोण आहे तर हा न्यूरॉन आहे. याच त्या पेशी आहेत ज्या काय करतात तुमच्या, तर हा जो म्हणलो आपण मगाशी विद्युत रासायनिक आवेग जो आहे तो निर्माण करण्याचं काम करते. कारण का मानवी शरीराची होणारी जी काही हालचाल आहे ते हालचाल का होते म्हणून म्हणू आपण की हे तुमचे आवेग जे म्हणू आपण ते आवेग निर्माण झाल्यामुळे. आणि हे जे आवेग आहेत ते आवेग निर्माण करण्याचं काम तुमचं कोण करते तर चेता पेशी करते तुमचं. ठीक आहे ना, बाकीच्या गोष्टीची काय आपल्याला आवश्यकता नाहीये. पुढे जाऊया आपण. इथे इमेज आहे चेतापेशी, इथं फक्त बघून घ्या, त्यात काही विशेष जायची आवश्यकता नाहीये. हा प्रकार महत्त्व तुमच्या या ज्या चेतापेशी आपल्या बॉडीमध्ये आहेत त्यांच्या आपण काय बघतो की प्रकार बघतो आपण. पहिला प्रकार आहे तुमचा तो म्हणजे की संवेदी चेतापेशी, ज्याला म्हणतो आपण सेन्सरी न्यूरॉन्स, ज्या काय करतात, ज्या आवेगांचं, हे फार महत्वाचं आहे, संवेगी चेतापेशी काय करतात हे आपल्याला माहिती असणं फार गरजेचं आहे. काय करतात त्या, या आवेगांचं वहन ज्ञानेंद्रियांकडून मेंदू आणि मेरुरज्जूकडे करतात. बघा संवेदी चेतापेशी काय करतायत, जे आवेग आहेत आपण मगाशी बोललो तुमचं विद्युत रासायनिक आवेग तुमचं, या आवेगांचं वहन कुठनं करतायत, ज्ञानेंद्रिय. आपल्या बॉडीमध्ये म्हणजे की पाच ज्ञानेंद्रिय आपले असतील, त्या ज्ञानेंद्रियांच्याकडे काय करतात आवेगांचं वहन करतील, कुठं तर मेंदूकडं आणि तुमच्या मेरू रज्जूकडं. पुढचे आहेत तुमची प्रेरक चेतापेशी, मोटार न्यूरॉन्स, काय करतील या ज्या तुमच्या प्रेरक चेतापेशी आहेत त्या आवेगांचं वहन मेंदू आणि मेरुरज्जूकडून स्नायू किंवा ग्रंथीकडे तुमच्या काय करतील ते करण्याचं काम करतील. तिसरं आहे तुमचं सहयोगी चेतापेशी, काय करतात तुमच्या या चेतापेशी चेता संस्थेच्या एकात्मतेचे संकलनात्मक काय करते काय करते, म्हणजे काय की प्रामुख्याने बघतो आपण तुमच्या सगळ्या प्रकारच्या प्रेरक चेतापेशींना एकत्र करणं किंवा सगळ्या प्रकारच्या संवेदी चेतापेशींना एकत्र करण्याचं काम तुमचं कोण करतील, सहयोगी चेतापेशी करतील तुमचे. ठीक आहे ना. पुढचा पॉईंट तुमचा आहे तो म्हणजे की मानवी चेता संस्था. आणि ही जी मानवी चेता संस्था आहे ती आपण काय करतोय तीन भागामध्ये डिवाइड करतोय. कुठले तीन भाग तुमचं, पहिला आहे मध्यवर्ती चेता संस्था, त्याला म्हणतो आपण सेंट्रल नर्वस सिस्टम. दुसरा आहे परिघीय चेता संस्था, म्हणतो आपण पेरिफेरल नर्वस सिस्टम. आणि तिसरा आहे स्वायत्त चेता संस्था, म्हणतो आपण की ऑटोनॉमिक आहे की नर्वस सिस्टम. लक्षात ठेवा मानवी चेता संस्था. बघा हे काय वरती बघितलं आपण, हे चेतापेशींचे प्रकार आहेत. आता काय बघतो आपण, मानवाची जी चेता संस्था आहे त्याला आपण काय केलं की तीन भागात डिवाइड केली. कुठले कुठले, पहिला आहे मध्यवर्ती चेता संस्था, दुसरा आहे परिघीय चेता संस्था आणि तिसरा आहे स्वायत्त चेता संस्था. ठीक आहे ना. आता एक एक करून आपण पुढच्या मुद्दे काय करू डिस्कस करू आपण. हा पहिला पॉईंट तुमचा तो म्हणजे की मध्यवर्ती चेता संस्था, ज्याला म्हणतो आपण सेंट्रल नर्वस सिस्टम. काय आहे बघा, मध्यवर्ती चेता संस्था ही मेंदू आणि मेरुरज्जू यांनी बनलेली असते. फार बेसिक पार्ट आहे, आपल्याला माहिती असणं गरजेचं लक्षात ठेवा, ठीक आहे ना. पुढं मेरुरज्जूला किंवा स्पायनल कॉर्डला कशेरू स्तंभाचे किंवा पाठीच्या कण्याचे काय म्हणते की संरक्षण मिळते. बघा हा मेंदू आहे आणि मेंदूपासून जे खाली तुमची धागा निघतो काय म्हणतो आपण तर मेरुरज्जू, त्याला तुमच्या प्रोटेक्शन तुमच्या पाठीच्या कण्याचं काय असेल की प्रोटेक्शन तुमचं असेल. ठीक आहे ना. आता मेंदूचे काही विशेष भाग आहेत ते आपल्याला इथं कळतील. एक मिनिट, असेल. या काय फॅक्ट्स आहेत मेंदूबद्दलच्या, लक्षात घ्या की प्रौढ मानवाच्या मेंदूचं वजन तुमचं किती असतं, तेराशे ते चौदाशे ग्रॅम तुमचं असतं. त्यामुळे जवळपास दहा तुमचे काय असतील की चेतापेशी तुमच्या काय असतील की मेंदूमध्ये असतील. इकडे तुम्हाला दिसेल की इन जनरल सेन्स मध्ये मेंदूचा कुठला भाग कुठल्या प्रकारचे काम करतो सांगेल बघा. मेंदूचा जो डावा भाग आहे तो डावा भाग प्रामुख्याने विश्लेषणात्मक विचार, तार्किक विचार, भाषा, शास्त्र आणि गणित यांच्यावरती काम करतो. बेसिक आहे, एक्झामला विचारता आपल्याला माहिती असतो की मेंदूचा जो डावा भाग आहे तो डावा भाग प्रामुख्याने फोकस करतो विश्लेषणात्मक विचार, तार्किक विचार, भाषा, शास्त्र आणि गणित यांच्यावरती काम करतो. जो उजवा भाग आहे तो काय काम करतो बघा, सर्वांगीण विचार, प्रतिभात्मक विचार, नवनिर्मिती आणि काय की तुमची कला आणि संगीत या गोष्टी तुमच्या कोण करतो तुमचा हा उजवा भाग करतो. बघा लक्षात ठेवा तुमचं, ठीक आहे ना. बाकी ह्या इथं पण तुमचं तेच गोष्ट आहे, काय वेगळं गरज नाही. हा, आता काय करतो आपण, याची पण खरं गरज नाहीये. एक टेबल असेल, हा इथे एक टेबल आहे, हा टेबल आपल्याला बोलू शकतो तुमचा. मेंदूचे जे वेगळे वेगळे भाग आहेत त्या वेगळ्या वेगळ्या भागांचं काय बघतो आपण इथं कार्य बघतो. हे फक्त टेबल लक्षात ठेवा, एक्झामला प्रश्न पडला तुमच्या टेबलवरती क्वेश्चन पडू शकतोय. काय पहिला भाग आहे तुमचा तो म्हणजे प्रमस्तिष्क किंवा ज्याला काय म्हणतो आपण सेरेब्रम म्हणतो आपण. काय करतो तुमचा प्रमस्तिष्क, ऐच्छिक हालचाली तुमच्या शरीराच्या त्यांचं नियंत्रण करतो, मनाची एकाग्रता, नियोजन, निर्णय क्षमता, स्मरणशक्ती, बुद्धिमत्ता आणि बुद्धिविषयक क्रिया तुमच्या ह्या तुमच्या कुठे मॅनेज होतो तुमच्या सेरेब्रम मध्ये. दुसरा आहे अनुमस्तिष्क, ज्याला आपण सेरेबेलम म्हणतो आपण, ज्यामध्ये प्रामुख्याने ऐच्छिक हालचालीमध्ये सुद्धा आणणं तुमचं, त्यानंतर शरीराचा तोल सांभाळणे, हे लक्षात ठेवा, हे फार महत्वाचं तुमच्या एक्झाम मध्ये क्वेश्चन तुमचे पडून गेलेले आहेत. पुढचा आहे मस्तिष्क पुच्छ, ज्यामध्ये फक्त हृदयाचे ठोके, रक्तप्रवाह, श्वासोच्छवास, शिंकणे, खोकणे, लाळ निर्मिती या गोष्टी आपण तिथे कंट्रोल करतो. मेरुरज्जू काय करतो, त्वचेपासून मेंदूकडे आवेग घेऊन येणं, मेंदूपासून स्नायू ग्रंथीकडे आवेग घेऊन जाणं आणि प्रतिक्षिप्त क्रियांचं काय करणे की समन्वय करणं, अशी कामं तुमचं कोण करतोय, मेरुरज्जू किंवा स्पायनल कॉर्ड करतो. हा टेबल महत्वाचा आहे, टेबल मध्ये सेल मध्ये काय करूया आपण लक्ष देण्याचं काम करूया आपण, ठीक आहे ना. पुढचं बघतोय आपण ते म्हणजे की परिघीय चेतासंस्थे संस्था <coughs> सॉरी परिघीय चेतासंस्थेमध्ये मध्यवर्ती चेतासंस्थेमध्ये निघणाऱ्या चेतांचा समावेश होतो. समजतंय का? म्हणजे काय, मेंदू हा तुमचा काय झाला, सेंट्रल नर्वस सिस्टमचा पार्ट झाला. त्याचबरोबर काय बोलू आपण तुमच्या मेरुरज्जू हा आपण काय बघितलं आपण तुमच्या सेंट्रल नर्वस सिस्टमचा पार्ट झाला. आणि मग बघतो आपण की इथून तुमच्या ज्या इतर काही चेतापेशी बाहेर पडतात सगळ्या तुमच्या बॉडीमध्ये, या सगळ्या चेतापेशींचा समावेश तुमच्या कुठे होतोय तर परिघीय चेता संस्थेमध्ये आपण होतो तुमच्या, ठीक आहे ना. यामध्ये तुमच्या दोन प्रकारच्या चेतापेशी असतील, कुठल्या पहिल्या तर कर्पर चेता, ज्याला आपण कार्नियल नर्व्स म्हणतो आपण, त्याप्रमाणे बघतो आपण की मेंदूपासून निघणाऱ्या चेतांना काय म्हणतो आपण, कर्पर चेता म्हणतो आपण. शिर असेल, छाती असेल, पोटाचे काही भाग असतील, यांचे काय बघतो आपण तुमचे या प्रकारच्या बारा जोड्या तुमच्या बॉडीमध्ये असतात. मी लक्षात घ्या, आम्ही काय बोलू कळते का, मेंदू आणि मेरुरज्जू हा काय आहे? हा तुमच्या सेंट्रल नर्वस सिस्टमचा भाग आहे. आणि मग बघतो आपण की इथून तुमच्या प्रत्येक बॉडी पार्ट पर्यंत पोहोचण्यासाठी काही चेतापेशी बाहेर पडतात, त्या तुमच्या काय असतील? त्या परिघीय चेतासंस्थेचा भाग असतील. त्या परिघीय चेता संस्थामध्ये परत काय बघतो तुमचा एक प्रकार आहे तुमचा तुमचे की कर्पर चेता हे काय असतात? या प्रामुख्याने फक्त तुमच्या मेंदूपासून बाहेर पडतात. कर्पर म्हणजे काय? तर मेंदू, मेंदूपासून बाहेर पडतात. अशा बारा जोडे आहेत आणि त्या कुठे जातात तुमच्या? ते प्रामुख्याने बघतो आपण की शिर, छाती आणि पोटातले काही विविध भाग आहेत त्यांच्यापर्यंत बघतो आपण तुमचे काय की तुमच्या मेंदूपासून जे डायरेक्ट तुमच्या कर्पर चेता पोहोचतात. ठीक आहे ना. पुढे बघतो आपण की मेरू चेता, ज्या मेरू रज्जूपासून निघतात, कुठनं? इथनं निघतात तुमच्या, हा जो मेरुरज्जू तुमच्या इथनं निघतील तुमच्या, आणि त्या हात, पाय, त्वचा या भागातून पोहोचतात. त्यांच्या जवळपास की एकतीस जोड्या, दोन लक्षात ठेवा, कर्पर चेतांच्या जोड्या किती असतात? बारा. कुठनं निघतात या? निघतात मेंदूपासून. कुठे जातात या? शिर, छाती आणि पोटातले काय तुमचे विविध भाग. दुसरं आहे मेरू चेतू, कुठनं निघतात या? मेरुरज्जूपासून. कुठे जातात या? हात, पाय आणि त्वचेपर्यंत जातात तुमच्या. आणि यांच्या जोड्या किती आहेत? त्यांच्या जोड्या तुमच्या एकतीस जोड्या. दोन्ही फॅक्ट जे आहेत तुमच्या काय करा की लक्षात ठेवा. आणि तिसरा तुमचा प्रकार तुमचा हा दुसरा तुमचा दुसरा काय तुमचा स्वायत्त चेता संस्था, ऑटोनॉमिक तुमची काय की नर्वस सिस्टम. तिथे बघतो आपण की हृदय, फुफ्फुस, जठर हे जे अवयव आहेत ते महत्त्वाचे अवयव आहेत. आणि त्यांच्या बघतो आपण त्यांची काय असते की एक स्वायत्त, त्यांची स्वतःची स्वनियंत्रित काय असते की चेता संस्था असेल. काय म्हणतो आपण की ऑटोमॅटिक किंवा ऑटोनॉमिक तुमचे काय की नर्वस सिस्टम. बघा तीन प्रकार, कुठले कुठले? सेंट्रल नर्वस सिस्टम ज्यामध्ये मेंदू आणि मेरुरज्जू आला, दुसरी तुमची परिघीय चेता संस्था ज्यामध्ये तुमच्या काही चेतापेशी आल्या, जसे काय म्हणतो आपण तुमची ऑटोनॉमिक तुमची काही नर्वस सिस्टम ज्यामध्ये काही अवयव असे आहेत की ज्या अवयवांना काय पाहिजे की स्वतःची नर्वस सिस्टम त्यांची सिस्टम तुमची काम करते. सगळ्या फॅक्ट्स काय करू आपण इथं लक्षात ठेवूया. ठीक आहे, इथं फक्त काय करूया आपण, हा, हा एक चार्ट फक्त आहे, हा चार्ट लक्षात ठेवा फक्त. ठीक आहे ना. याच्यावर कसं आहे, हे आंतरस्रावी ग्रंथी आहेत, म्हणजे काय की आपल्या बॉडीमध्ये काही ग्लँड्स आहेत, काही ग्रंथी आहेत ज्या काय करतात की मेंदू बरोबर काम करून किंवा मेंदू बरोबर तुमच्या संयोग करून तुमच्या बॉडीमध्ये काही क्रिया ते कंट्रोल करण्याचं काम करते. लक्षात घ्या. म्हणजे साधारणतः बघतो आपण की मेंदू, सेंट्रल, पेरिफेरल आणि ऑटोनॉमिक तुमच्या नर्वस सिस्टम आहेच, पण जोडीला बघतो आपण तुमच्या काही काही ग्लँड्स पण आहेत जे काय करतील की तुमच्या बॉडीमधला कंट्रोल करण्याचं काम करतील. त्या ग्लँडची नावं घेतोय आपण, त्यांचं स्थान घेतोय आपण, त्यांच्यामध्ये असणारी संपर्क घेतोय आपण आणि त्यांचं कार्य घेतोय आपण. ठीक आहे ना. तो सगळा जो पार्ट आहे तो महत्वाचा आहे. मी एक करून बघत होतो. पहिले बघा अधचेतक, मी एकच घेतो, बाकीचे काय करतो मी वाचून ठेवा. तुम्हाला मी नोट्स आपण प्रोव्हाइड करतोय तुमच्या, त्या नोट्स तुम्हाला हे मिळून जाईल, वाचून ठेवा. बघा अधचेतक स्थान काय, मेंदूतील प्रमस्तिष्क किंवा पियुषिका ग्रंथींच्या वरतीचं स्थान असेल. स्त्राव कोणता असेल तर पियुषिकेतील स्त्राव निर्माण करणाऱ्या पेशी नियंत्रण ठेवतात. आणि काम काय तर तुमच्या काम आहे पियुषिका ग्रंथीला नियंत्रण ठेवायचं. बघा मग तुमच्या एक्झाम प्रश्न पडला होता, तर मी सांगतो तुम्हाला की मातेस दूध उत्पादन करण्याचं तुमच्या काही की हे कुठलं असेल संपर्क असतो, कुठलं संपर्क तुमचं प्रोलॅक्टिन. स्थान कुठलं आहे पियुष ग्रंथी, कुठे तुमच्या मेंदूच्या तळाशी. थायरॉक्झिन, कॅल्सिटोनिन, ह्याच्यावरती क्वेश्चन तुमच्या एक्झाम पडून गेले, त्यामुळे हा जो चार्ट आहे ना, हा इथं पण आहे आणि इथं पण आहे तुमचा वाटते. हा ठीक आहे, दोन तुमचे पार्ट आहेत, दोन्ही पार्ट काय करा की व्यवस्थित वाचून ठेवा. सगळ्यांच्या वरती क्वेश्चन पडलेले आहेत, तुम्हाला ते माहिती असणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. ठीक आहे ना. सो हे व्यवस्थित तुम्ही बघाल त्याच्यावरती क्वेश्चन तुमचे आरामात सॉल्व्ह होतील. ठीक आहे, पुढचा जो चॅप्टर आहे आपला, त्याचं नाव आहे अनुवंशिकता आणि परिवर्तन. ठीक आहे ना. आता याच्यामध्ये काही व्याख्या घेतल्या, ते व्याख्यांची आपल्याला काही गरज नाही इथं, तुमच्या व्याख्या आपण स्किप करूया. इथे या, याच्यावरती क्वेश्चन पाठवत बघा. इथे काय बघतोय आपण, खाली काही सजीवातील गुणसूत्र. आपल्याला माहिती आहे की सजीव म्हणलं की त्यामध्ये काय तुमच्या की गुणसूत्र असतात. ह्युमन्स बघतो आपण, ह्युमन्स म्हणजे काय की सेहेचाळीस गुणसूत्र आहेत तुमचे. त्याचे बघतो आपण काही काही एक्झाम्पल घेतो तुमचे. एक्झाम्पल की खेकडा, त्यामध्ये दोनशे गुणसूत्र आहेत. मका ज्यामध्ये वीस गुणसूत्र आहेत. बेडूक ज्यामध्ये सव्वीस गुणसूत्र आहेत. गोलकृमी ज्यामध्ये चार गुणसूत्र आहेत. बटाटा अठ्ठेचाळीस आहेत. आणि मानवामध्ये काय बघतो आपण की सेहेचाळीस गुणसूत्र आहेत. मागं तुमच्या एक्झाम एक दोन क्वेश्चन पडले होते, फक्त माहिती असं की ह्युमन्स मध्ये काही तुमच्या सेहेचाळीस क्रोमोझोम्स आहेत आणि बाकीचे मग आपण काय आपण काही एक्झाम्पल्स बघितलं लक्षात घ्या. ठीक आहे ना. त्यानंतर इथं हे पण महत्वाचं तुमचा की डीएनए फुल फॉर्म काय डीएनएचा आपल्या बऱ्याच वेळेला आपण मागच्या क्लासमध्ये डीएनए उल्लेख केलाय, आता थोडंसं काय डील बघू आपण. डीएनए फुल फॉर्म काय, डिऑक्सी रायबोन्यूक्लिक ऍसिड तुमचं. ठीक आहे ना. अठराशे एकोणसत्तर साली बघतो की श्वेत रक्तपेशींचा अभ्यास करताना स्विस शास्त्रज्ञ फ्रेडरिक मिशर यांनी काय केलं की तुमच्या डीएनए चा शोध लावला. महत्वाची फॅक्ट आहे, डीएनए चा शोध लावला कोणी तर फ्रेडरिक मिशर यांनी शोध लावला होता. पुढे बघतो आपण की वॉटसन आणि क्रिक एकोणीशे त्रेपन्न जे मॉडेल बघतो आपण हे तुमचं डीएनएचं, हे डीएनएचं मॉडेल तुमच्या कोणी तयार केलं तर वॉटसन आणि क्रिकने एकोणीशे त्रेपन्न मध्ये तयार केलं. आणि हे पण जोड लक्षात ठेवा की डीएनए मध्ये तुमच्या जे काही रेणू असतात त्या रेणूंच्या जोड्या कशा असतात बघा. जोड्या तुमच्या कशा आहेत तर ए ची जोडी काय की टी शी आणि जी ची जोडी तुमच्या एस ची तुमच्या, ठीक आहे ना, किंवा सॉरी सी ची तुमच्या जी सी म्हणजे काय ॲडेनिन आणि थायमिनची जोडी असणार आणि ग्वानिन आणि सायटोसिनची. ह्याच्यावरती ठरल्याप्रमाणे क्वेश्चन असतो. काय म्हणतोय, डीएनए मध्ये तुमच्या असणारे जे रेणू आहेत ना त्या रेणूंच्या जोड्या सांगा म्हणतात. लक्षात घ्या की ॲडेनिनची जोडी तुमच्या काय की थायमिनशी, त्याबरोबर तुमच्या ग्वानिनची जोडी तुमच्या सायटोसिनशी. याच्यावरती ठरल्याप्रमाणे क्वेश्चन्स आहेत, त्यामुळे ते क्वेश्चन तुम्ही काय करा की या जोड्या तुम्ही लक्षात ठेवा. आणि दोन फॅक्ट्स तुमच्या की डीएनए चा शोध कोणाला तुमच्या शोध तुमच्या फ्रेडरिक मिशरनं, प्लस डीएनए च्या पद्धतीने तुमचं डबल हेलिक्सचे मॉडेल आहे, कुठलं डबल द्वि सर्पिल काल तुमची किंवा डबल हेलिक्स मॉडेल जे आहे त्या डबल हेलिक्स मॉडेलचा शोध तुमच्याकडे लावला वॉटसन आणि क्रिकने एकोणीशे त्रेपन्न ला. प्लस डीएनए मध्ये बघतो आपण तुमचे जे काही जे रेणू आहेत तुमच्या त्या रेणूंच्या जोडी तुमचे कसे आहेत ॲडेनिन थायमिन आणि ग्वानिन सायटोसिन तुमच्या. ह्या तिन्ही फॅक्ट्स काय करायचं लक्षात ठेवा.
पुढचा आहे R N A, full form काय तर रायबो न्यूक्लिक ऍसिड तुमचं, ठीक आहे ना. आणि बघतो आपण की याच्यामध्ये बघतो तुमच्या काय असेल, इथं पण जोड्या बघतो आपण तुमच्या, काय जोड्या बघा की ग्वानिन सायटोसिन आणि ॲडेनिन युरॅसिल. लक्षात, हे फार महत्वाचं बघा, ग्वानिन सायटोसिन जोडी कॉमन आहे दोघांच्या मध्ये पण, म्हणजे ही तुमच्या डीएनए मध्ये पण होती आणि तुमच्या काय की आर एन ए मध्ये, मी इथपर्यंत लिहितो लक्षात घ्या. डीएनए म्हटलं जोड्या तुमच्या कशा म्हणू आपण तुमचं ॲडोनिन आणि त्यानंतर तुमचं काय म्हणू आपण तुमचं साधारणतः मला वाटते मागच्या स्लाइड तुमचं, सॉरी मी तर एक एक करू आपण जोडी घेऊ, एकच सिक्वेन्स घेऊ आपण एकच. हा बघ, ॲडोनिन आणि थायमिन, त्यानंतर ग्वानिन आणि सायटोसिन, म्हणजे ए टी आणि जी सी होतं कशामध्ये, डीएनए मध्ये. आर एन ए मध्ये हेच काय तुमच्या, तर ए म्हणजे ॲडोनिन आहे तुमचं, आणि ॲडोनिनची जोडी बघा आपण कुठे बघतो तुमच्या ते वरती बघा कुठे गेलं, ॲडोनिन आणि युरॅसिल म्हणजे ए यू आणि जी सी. हे थोडंसं काय करा की व्यवस्थित लक्षात ठेवा, एक्झामला ह्याच्यावरती काय तुमच्या क्वेश्चन शकतोय की जोड्या बघा तुमच्या डीएनए मध्ये काय तुमचं A T G C, R N मध्ये काय तुमचं ए यू आणि जी सी तुमचे, फक्त लक्षात ठेवा, बाकीचे काय आपल्याला त्याच्यामध्ये लक्ष देण्याची आवश्यकता नाहीये. ठीक आहे, जैवतंत्रज्ञान हा काय टॉपिक आपल्या सिलेबस तसा ॲज सच नाही, त्यामुळे जवळपास आपण जे काही आवश्यक आहे त्या आवश्यक सगळ्या गोष्टी आपण काय करू तुमच्या नववीच्या पुस्तकातल्या डिस्कस केलेल्या आहे, ठीक आहे ना. त्यामुळे फक्त आता काय करू आपण की नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय करू की दहावीपासून स्टार्ट करू. एकदा थोडं काय करू मागं जाऊ आपण. मी तुम्हाला म्हणलो होतो की हा जो टेबल आहे तो टेबल व्यवस्थित परत एकदा बघून घ्या. ह्या सगळ्या ज्या ग्रंथी आहेत ना, अगदी तुमच्या थायमस, तुमच्या टेस्टीज, ओव्हरी, ॲड्रिनल तुमच्या पँक्रियाज तुमच्या, ठीक आहे ना. पँक्रियाज बघा इथे इन्सुलिन आहे, ग्लुकोन तुमचं आहे, इथे तुम्ही ॲड्रिनल बघताय, इस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन, टेस्टोस्टेरॉन तुमचं, थायमोसिन तुमचं, या सगळ्यांच्यावरती क्वेश्चन पडून गेले. त्यामुळे हा टेबल इग्नोर करू नका. नोट्स मध्ये हा टेबल तुम्हाला मिळणार आहे. जरूर तुम्ही काय करा तुमच्या त्या जो टेबल आहे तो टेबल काय करा की व्यवस्थित वाचून ठेवा. नववीचं सायन्स पुस्तक आपल्या इथं संपलेलं आहे. नेक्स्ट व्हिडिओ पासून काय करू आपण, जे दहावीचं पुस्तक आहे त्याला आपण सुरुवात करूया. Thank you मित्रांनो.